आईस्क्रीम खायची का तुला? खायची का? आईस्क्रीम वाले इकडे या ना, इकडे या इकडं. कसं आहे आमच्याकडे हेडफोन माझ्या पोराचा आहे, संगीतचं जादू ह्याच्यामध्ये हवा का जादू मी भिले. कसं आहे जादू
घातलंय.
हे उरपटक सवास कुठं आपल्याला काय करायचं ह्याचं ह्याला ख्याचं कवा येत आपल्याला जादू पडायची गरजच नाही. या केवढ्याला आहे? हा आठ रुपयाला द्यायचे का? आठ रुपयाला लय मोठे घेणार आहे मी.
लय मोठं घेणार आहे, द्या आठ रुपयाला.
आठ रुपयाला द्या.
द्या.
आठ वाला नहीं है.
आठ वाला नाही है
आठ वालाच आहे, द्या.
फिर आज आज की कसलं टिंगुळ डोंगरावून लावायचं तेव्हा मग जमतोय.
टेंगुळ.
भर भर के दो, भर भर के.
ए तुला खायचं करा संगम द्या पटा पटा भरा. तर जर फुल टाकलं त्या तर आईस्क्रीम घेणार आहे.
हाँ,
आमच्या इकडे नुसते आधार असं टोपणं टिकीत होतं देते सोडून.
किधर?
तुम्हाला मराठी कळते वाटतंय? मला वाटलं कळत नाही काय की.
सब काटता मुझे.
सब कळता है, <laughs> सब कळता है,
हम्म. सब कळत आहे म्हणते रे ते, समजा कळत आहे त्यांना.
कळता है वय का कळता है?
हाँ, मैं मराठी नहीं है.
मराठी नाही मग कोण आहे?
हिंदी हिंदी.
हिंदी हिंदी हिंदी. ये भी
हिंदी आहे. हिंदी कोणची भाषा बोलतात तुम्ही?
हिंदी बोलते हैं हिंदी.
युपी.
बिहार.
युपी में मला आम्हाला म्हणा बरं तुम्ही आईस्क्रीम घ्यायचे का म्हणा युपी मध्ये तुमच्या भाषेमध्ये. नाही तर वेगळं काहीतरी म्हणता. युट्यूबचे फॅन आहेत माझे, जर त्यांनी ऐकलं त्यांनी सांगितलं का नाही कमेंट मध्ये ताई असे असे म्हणलं तर आईस्क्रीम दुसऱ्या बारी इथं घेऊन येऊ देणार नाही.
हाँ हाँ
हा सांगा युपी मध्ये मला म्हणा ताई आईस्क्रीम घ्यायची का म्हणा.
हाँ.
यूपी भाषा में बोलो कि ताई आईस्क्रीम लो.
ताई आइसक्रीम लो.
ये तो हिंदी है,
येऊ येऊ.
ये तो हिंदी है ना, ये कैसी यूपी है?
काय आमचं दोन
धरा धरा.
पाहिजे पाहिजे.
हा भरा अजून दोन.
झालं. मार नको रे, मार काय नाही.
ताईचं नाव घेणार आहे. ताईला सर्दी झाली, ताई खाणार नाही आता. आणि ही ताईची बी हीच खाती बघ आता ही. त्या ती कशी चालली आहे पळू पळू. त्या बघ त्या बघ कशी बघ ती मागं फिरून सगळं बघा ना. कितने भर गए?
चार.
चार नहीं चाहिए ते, दोन चाहिए ते.
दोन चाहिए, दोन नहीं.
दोन पाहिजे होते, तुमने चार भरे.
हम्म.
ए पोरा तुला खायचं का सांगू?
सात.
नाही सोन झालं तू धर इथं खायचं असलं तू ये.
राव दादा, मी ऊस आणलाय राव, किती कसं होईल.
मग मी जाते, दोन्ही मीच खाते. धर हाय का नाही सर्दी होईल धर. तुला खायची पोरं द्यावा.
काय पिऊन आलास?
स्ट्रिंग.
मला वाटलं देशी पिऊन आलाय म्हणलं काय की. <laughs> किती पैसे हो गए?
आठ अस्सी अस्सी.
आठ रुपये काय? आठ रुपयाने ऐंशी रुपये हो गए ना?
हाँ, अस्सी रुपये.
किती हो गए? ऐंशी रुपये नाही, आठ रुपयाने कम होते. तुम ऐंशी रुपये बोल रहे हो. कितने हो गए आईस्क्रीम?
आठ हुआ आईस्क्रीम.
आठ हुआ ना.
हम्म.
हाय, तुला खायचं का पुरी? काय उपास आहे आज?
आय
गुरुवार जायचं? कोणत्या देवाचा? खरं. चलो, मैं पैसे लाती हूँ अभी. मैं खाने के बाद पैसे दूंगी. गोड़ है या देखूंगी, बाद में दूंगी. खींच मेरी फोटो.
किती
है, इधर देखना, खींच मेरी फोटो. इकडं हो.
उभं राहिलं तरी तिथं उभं राहिलाय आहे. ह्या यायला बरं का दोन घेऊन एक पडलं
हं. हं, आता काढ फोटो.
त्याची आईस्क्रीम पडली.
बसू खाली. हं. धर काय हाता धर की वरी.
संपली माझी. दुसऱ्या ध्याने म्हणजे तिथं.
आण शंभर रुपये आता जाय म्हटलं पण जाय.
हो जा.
ते बाबा मारीन मला बद बदा. मला म्हणीन आईस्क्रीम वाले हे वग बाई म्हणे गटुड. मला चांगलं लागते का गं? मला आवडत नाही असलं खायला. मी कधीच आवडत नाही. तुम्ही इथून मागं माझे व्हिडिओ बघितलं, कधी खाल्लेलं बघितलं काय असं?
घे इकडे, घे इकडे, घे ना इकडे, खाऊ नको.
सर्दी झाली म्हणलीस ना?
झाली झाली, डबल येणार आहे टाळी.
सर्दी झाली म्हणली ना?
हा, मग अशी साबण आहे दहा घेतला सरकार.
कशी खोकत होती. आण इकडं. किती आहे ते?
नव्वद रुपये ते. नव्वद आहे.
माझ्या दहा रुपये काढून घे, धर.
किती घेतले ना?
ऐंशी रुपये.
मी अडकले ना सर.
पैसे देते ना त्यांचे. चला, अजून थोडस अजून त्यांना बोलायचं.
हाँ,
धरो भैया पैसे धरो. क्या बोलते हिंदी में पहिले बोलो. धरो पैसे. काय म्हणते?
लाओ तो.
हा, लावतो म्हणते हे. इसलिए मैं हिंदी बात नहीं करती, मुझे हिंदी बात करने आती. बराबर है का?
हम्म,
हम मराठी में बोलेंगे. बराबर है का? हिंदी में बोलो हाउ जी. क्या बोलते हैं?
सही है.
सही है. हाँ, ये बात सही है.
हो गया तो आठ लिया पकड़ो.
हम्म. आठ कैसे? हाँ, उनके भी लिया ना.
एक तारीख हाँ,
मैं पोराला दिलं की काय काकू?
मग मी पैसे घेऊ लागले.
तुला घ्यायचं तर घे ना, खाय.
नाही, दात
अगं दाताने ह्याला काय होत नाही, पोटात गार पडत आहे.
दात पाणी पिवा. मला काय
ह्याला दातान देवाने दातात दिले हे खाण्यासाठी.
नका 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 नका.
मटण भाकरी खाऊ नका ना मग.
ते बघितलं खाऊन ते नुसतं खाना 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 किडके दात होते.
उठा, किडके होत नाहीत काय नाहीत. किडके चिचुके खात होता तुम्ही चिचुके, म्हणून तुमच्या दात किडके झाले चिचुके.
और बुलाने लगे. ओ बाप रे,
चिचुके खाऊ खाऊ. हा, म्हणून दोली हा
बुलाने लगे तुम्हारे को.
काय? हा, दीजिए तुला अजून बस. जाओ भैया अभी आओ घूम के.
रुको भैया, रुको रुको.
आता ह्याला एक एक देऊन सध्या हे शिल्लक खायला लागले. अरे ते हे बघ, संगीत घ्यायला लागला अजून एक. चल.
मला बी एक सांगितलं.
त्या तो नवऱ्याने दोन घेतल्या त्या.
अयो, दोन दोन खायले तर मला एक बी द्यायले नाहीत, बघा बरं.
त्याला महाग किती आता
द्या की एक.
कुठे?
आणि पैसे द्या मग, नवीन घेते दुसरे. ऐ, तुम्ही थांबा, मला एक घेऊन द्या, मला एक घेऊन द्या, घेऊन द्या ना. बघा, पळायला लागले तर.
बिकिर तिला घेऊन.
त्यांना दोन शब्द गोड बोललो.
अय गोड बोल्या म्हण ना त्यांना, दे म्हणून त्या आधी तिला. बघ भैया, अभी एक फ्री दो. कितने म्हटले लिए? एक फ्री दो हमारे बहू को.
नाही हम.
कितने लिए? जे गई ना गुस्से से अभी. कितने लिए? सौ रुपए के लिए थे ना? आप बहुत चिंगूस है, दोबारा हम नहीं लेंगे आपके पास से, सच में नहीं लेंगे. हाँ, कुछ मालक विलक कुछ नहीं होता, तुम ही मालक हो, बताने का होता है सिर्फ.
ले मान गया नहीं.
सौ रुपए का ले तो देना पड़ता है. कचरा वचरा मत खिलाने खिलाओ.
अरे वो गन्ने का है ना, ले लो.
हा, घेऊन जाते आईस्क्रीम. आधी ते शिबुडे यायला जाते आईस्क्रीम घेऊन. चल चल ना, ते भरली या. काय घे टक घ्यायला बघ आता. दी तिच्याकडे, दी दी. हा ना, लवकर इकडं. कशी दादागिरी दाखवायली आहे बघ, कशी दादागिरी दाखवायली बघ.
नाही, ते खाऊन घेतच नाही, स्वतःची वाली खाल्ली आहे.
पैसा पाहिजे का आपल्याकडे पैसा?
दहा रुपये त्यांच्याकडे, दहा रुपये द्या म्हणा मला.
द्या तिच्या हातात. त्याला थांबवा की वा ना.
अ भैया रुको. अरे दे दे दिली ना ती. जा खा.
पैसे बारके बारके का?
ती पाच वाजे.
ओ वहिनी,
ते दिली काय?
वहिनी, तुमच्या का मम्मी?
हा. आयुष्य.
आणलं का धुवून धुवून?
वाढलं बी.
कुठे आहे?
जा लवकर.
दहा रुपये किती का?
काय मला काय सांगू, तो आणतो मला सांग.
पण आता.
पण आता तू ये माघार, तुला सांगते.
एकच येते रे, जा.
नाही मित्र.
नाकातून दोन दोन धारा सुरू होतात.
आईस्क्रीम खा द्या गेली तुला खायला.
बरं का, मी आईस्क्रीम घेऊन आले आणि तिथं बदकून पडली.
कुठं पडलीस?
मी हसले हसले माहिती.
पडली होती सगळी आईस्क्रीम?
हम्म.
नाही, ते वरच नव्हतं का त्यांना ठेवलेलं, हा ते पडलं.
द्यापसा. हम्म हम्म भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
सगळंच पडलं. मग मग मला दुसरी खायची होती.